नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आणि यामागील जो मी व्हिडिओ टाकला होता चंपाषष्ठीचा, त्यामध्ये मी दिवटी प्रज्वलित करून दाखवली होती. आणि दिवटी प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला काकड्याची गरज असते, तर तो काकडा कसा बनवला आहे अशा कमेंट्स आलेल्या आहेत आणि हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर आज आपण बघणार आहोत की काकडा कसा बनवायचा. काकडा बनवण्यासाठी आपल्याला कॉटनच्या कपड्याची गरज आहे आणि कपडा नवीन कोरा असावा आणि तो कॉटनचाच असावा. कपड्याचा रंग पिवळा किंवा सफेद असला तरी चालेल, परंतु तो कॉटनचाच असावा. तर इथे मी कपडा घेतलेला आहे आणि ह्या कपड्याला म्हणजे काकडा बनवण्यासाठी फार काही मापाची गरज नाही, परंतु मी जितका कपडा घेतलेला आहे तो म्हणजे पंधरा इंच लांब आणि अडीच इंच रुंद अशी एक पट्टी आपण ह्या कपड्यातून काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ही पट्टी काढून घेतल्याच्या नंतर ती पट्टी दोन बाजूनी दोघांनी ती अशी धरायची आहे, थोडीशी ओढून धरायची आणि तिला पीळ द्यायचा आहे. एकाने बाहेरच्या बाजूला पीळ द्यायचा आणि एकाने विरुद्ध दिशेला म्हणजे आतल्या बाजूला पीळ द्यायचा. अशा प्रकारे त्या कपड्याच्या पट्टीला आपण पीळ देऊन घ्यायचा आहे. घट्टसर असा पीळ द्यायचा आहे आणि पट्टी थोडी ओढून धरायची, म्हणजे मध्ये त्याच्यामध्ये कुठेही त्याला गुढी पडणार नाही, याच्यासाठी थोडी ओढून धरायची आणि एकसारखा असा त्याला पीळ देऊन घ्यायचा. जोपर्यंत त्या पट्टीला पीळ बसत नाही तोपर्यंत आपल्याला ती पट्टी पिळत राहायची आहे. अशा प्रकारे पिळून झाली की मध्यभागी तिला असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड झाली आणि थोडी लूज सोडली की आपोआप त्याला पीळ बसतो आणि हाताच्या साहाय्याने ती अशी पिळून घ्यायची. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवली आहे त्याप्रमाणे तिला असा शेप देऊन घ्यायचा आणि अशा प्रकारे आपला काकडा तयार होतो. सोप्या पद्धतीने मी हा काकडा बनवलेला आहे आणि वरचं जे टोक आहे ते असं लूज ठेवायचं, म्हणजे ह्या बाजूने आपल्याला तो काकडा प्रज्वलित करता येतो. अशा प्रकारे हा काकडा आपला तयार झालेला आहे. जर आपल्याला हा काकडा दिवटीमध्ये ठेवायचा असेल तर असा तो गोल करायचा आणि दिवटीमध्ये ठेवून तो प्रज्वलित आपण करू शकतो. खंडेरावच्या पूजेमध्ये हा काकडा अतिशय महत्त्वाचा आहे आणि दिवटी प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला ह्या काकड्याची गरज असते. तर ही झाली एक पद्धत. याहीपेक्षा आणखी आपण सोप्या पद्धतीने काकडा बनवणार आहोत आणि ती पद्धत कशी किंवा तो कसा बनवायचा हेही आज आपण बघणार आहोत. तितक्याच लांबीचा म्हणजे पंधरा इंचच लांबीचा परंतु तीन इंच रुंद असा आपल्याला हा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यापे जो पहिला काकडा बनवला त्याच्यापेक्षा थोडासा जास्त रुंद आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे त्याची रुंदी अडीच इंच होती, याची रुंदी आपण तीन इंच इतकी घेतलेली आहे. आणि याच्या एक समान अशा तीन पट्ट्या करून घ्यायच्या ह्या कपड्याच्या.
अशा प्रकारे त्या तीन पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर तो कपडा आपल्याला एकाला एक जॉईंट असाच ठेवायचा आहे, फक्त त्याच्या तीन पट्ट्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपण त्याच्या तीन पट्ट्या करून घेतलेल्या आहे आणि एका बाजूने तो आता हा कपडा असा जमून तो पकडून ठेवायचा आणि त्याची वेणी घालून घ्यायची. घट्टसर वेणी अशी आपल्याला याची बनवून घ्यायची आहे. थोडी घट्ट वेणी करायची म्हणजे टाईट असा त्याचा काकडा तयार होतो. ही पद्धत बिलकुल सोपी आहे आणि ती प्रत्येकाला बनवता येईल. अशा प्रकारे याची घट्टसर वेणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पाहिजे तितक्या लांब आकाराची ही वेणी तयार करून घ्यायची, म्हणजे काकडा तयार करून घ्यायचा आणि नंतर त्याला गाठ देऊन घ्यायची. परंतु वेणी बनवताना घट्टसर अशी वेणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता हा काकडा आपला बनवून झालेला आहे आणि आता आपण याला गाठ देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे याला गाठ देऊन घ्यायची म्हणजे काकडा सुटणार नाही. गाठ देऊन झाली की राहिलेला कपडा आपण कट करून घेणार आहोत. हा कपडा कट करून झालेला आहे आणि घट्टसर असा काकडाही आपला तयार झालेला आहे आणि वरची जी बाजू आहे त्या बाजूने आपण हा काकडा प्रज्वलित करायचा आहे. काकडे बनवून झाले की एका भांड्यामध्ये तेल घेऊन दोन ते तीन तास हे काकडे आपल्याला तेलामध्ये भिजत ठेवायचे आणि नंतरच ते प्रज्वलित करायचे. म्हणजे ह्या भिजत ठेवल्यामुळे ह्या कपड्यामध्ये तेल मुरलं जाईल किंवा तो कपडा तेल शोषून घेईल आणि हे काकडे प्रज्वलित होण्यास मदत होईल. याच्यासाठी हे काकडे आपण तेलामध्ये दोन ते तीन तास मुरत ठेवायचे आणि दिवटीमध्ये ठेवण्यासाठी तो काकडा असा गोल करून घ्यायचा आणि हे टोक बाहेर काढून घ्यायचं आणि तेच टोक आपल्याला प्रज्वलित करायचं. अशा प्रकारे दोन्ही पद्धतीने आपण काकडे बनवलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.